Hello Phaltan, आवाज जनतेचा.
राजे गटाला मोठा धक्का. राजे गटाला लोकांनी नाकारलं आणि दुसरीकडे अजित पवार गटाला स्वीकारून नुकतेच झालेले आमदार सचिन पाटील यांच्यावर विश्वास व प्रेम दाखवून माजी नगरसेवक सनी अहिवळे व पत्नी सुपर्णा अहिवळे यांच्यासह मंगळवार पेठेमधील शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित पवार गटामध्ये जाहीर प्रवेश झाला.
त्यांच्याबरोबर पहिल्यापासूनच काम केलेलं आहे, जवळजवळ पंधरा वीस वर्ष झाले. आता पण त्यांच्याबरोबरच काम करायची इच्छा होती, म्हणून मी हा निर्णय घेतलेला आहे. माझ्याबरोबर माझे सगळे भाऊ, माझा मित्रपरिवार, सगळे मा आमचे कार्यकर्ते सर्व आमच्यासोबत आहेत आत्ता. आणि त्यांनी त्यांना विचारात घेऊनच मी हा निर्णय घेतलेला आहे की दादांबरोबर, आमदार साहेबांबरोबर, शिवरूपराजेंबरोबर आपल्याला काम करायची संधी मिळालेली आहे. आणि पाठीमागच्या काळात आता आता जर बघता तर आपण सगळ्यांना कामं होण्याची गरज आहे. कामं कशी करायची तर प्रवाहात राहूनच कामं करावी लागणार आहेत. त्या अनुषंगाने मी राष्ट्रवादीमध्ये आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करण्याची इच्छा आहे आणि मी त्यांच्याबरोबर प्रवेश करत आहे.
अशा नवनवीन अपडेट्स मिळवण्यासाठी आमच्या हॅलो फलटण या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.